नमस्कार, शासन GR YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत आली मोठी बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. अत्यंत अपडेट चला सुरू करूया. मोदी सरकार 3.0 जुलै महिन्यामध्ये आपला पहिला पूर्ण अर्थसंकल्प सादर करण्यासाठी सज्ज आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झाला आहे. कोरोना महामारीपूर्वी स्थगित करण्यात आलेला 18 महिन्याचा महागाई भत्ता कधी मिळणार? थकीत महागाई भत्त्यासाठी कर्मचारी संघटनेचे आवाहन. अनेक कर्मचारी संघटना आणि संघटनांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून थकीत महागाई भत्ता सोडवण्याचे आवाहन केले आहे. केंद्रीय कर्मचारी संयुक्त सल्लागार यंत्रणा राष्ट्रीय परिषद स्टाफ साईटचे सचिव सी गोपाल मिश्रा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेल्या पत्रात कोविड महामारीपूर्वी स्थगित करण्यात आलेला 18 महिन्याचा थकीत महागाई भत्ता जाहीर करण्याची विनंती केली. या पत्रात डीए थकबाकी मुक्त करण्याबरोबरच इतर 14 मागण्यांवरही भर देण्यात आला आहे. कोविड-19 काळातील महागाई भत्त्याचे निलंबन. कोरोना महामारीच्या सुरुवातीला म्हणजे 2020 मध्ये सरकारने आर्थिक स्थितीचे कारण देत महागाई भत्त्यावर बंदी घातली होती. जानेवारी 2020 ते जून 2021 या 18 महिन्या कालावधीत महागाई भत्ता बंद करण्यात आला होता. सामान्य सरकार वर्षातून दोनदा जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्ता वाढविते, परंतु या काळात ही वाढ झाली नाही. सरकारची भूमिका गेल्या वर्षी म्हणजे 2023 मध्ये लोकसभेत तत्कालीन अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टीकरण दिले होते की 2020 ते 2021 या आर्थिक वर्षातील आव्हानात्मक परिस्थितीमुळे आणि महामारी काळामध्ये सरकारने राबवलेल्या कल्याणकारी योजनांच्या आर्थिक प्रभावामुळे डीए आणि डीआरची थकबाकी देणे शक्य नाही. त्यामुळे 2020 ते 2021 नंतरच्या काळात वित्तीय तरतुदीमुळे हे शक्य मानले जात नाही. भविष्यातील महागाई भत्त्याची शक्यता. जानेवारी 2024 मध्ये वित्त मंत्रालयाने केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता 4% वाढ केली होती, ज्यामुळे एकूण महागाई भत्ता 50% झाला. आगामी काळातही महागाई भत्ता 4% वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचारी मासिक पगार 50,000 रुपये असेल तर त्याचा महागाई भत्ता 2,000 रुपये वाढवू शकतो. केंद्रीय कर्मचारी आशादायक संकेत. जुलैमध्ये अपेक्षित असलेल्या डीए वाढीमुळे केंद्रीय कर्मचारी विविध भत्ते वाढण्याची शक्यता आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही वाढ कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा देणारी ठरू शकते. तथापि 18 महिन्याच्या थकीत महागाई भत्त्याबाबत अद्याप स्पष्ट निर्णय झाला नाही. मोदी सरकार 3.0च्या पहिल्या पूर्ण अर्थसंकल्पाकडे केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारक मोठ्या अपेक्षेने वाट पाहत आहे. कोविड-19 काळातील थकीत महागाई भत्त्याचा प्रश्न सोडवणे हे सरकारसमोरील एक मोठे आव्हान आहे. एकीकडे आर्थिक स्थिती राखण्याची गरज आणि दुसरीकडे कर्मचाऱ्यांच्या हिताचे रक्षण करण्यासाठी आवश्यक यांचा समतोल साधणे सरकारला महत्त्वाचे ठरणार आहे. येत्या काळात या विषयावर सरकारची भूमिका आणि निर्णय अत्यंत महत्त्वाचे ठरतील. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी 18 महिने महागाई भत्ता थकबाकीबाबत अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.